नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सावली सारंगला बेडवर आणून झोपवते आणि दार बंद करून घेते. सारंगला छान झोप लागण्यासाठी ती गाणं गाते. सावली गाणं गात गात सारंगचे शूज काढते, त्याच्या अंगावर टाकते आणि त्याला व्यवस्थित झोपवते आणि गाणं गात तिथून जात असते. सारंग तिचा हात धरतो आणि सावली त्याच्या जवळच बसून असते. सारंग शांत झोपी गेल्यावरच सावली तिथून उठते. तर दुसऱ्या दिवशी सावली तुळशीची पूजा करत असते. सावली तुळशीला प्रार्थना करते आणि म्हणते, आई, सारंग काल ज्या अवस्थेत आलेत ना त्या अवस्थेत पुन्हा मला त्यांना नाही बघायचंय. मी त्यांची बायको आहे. काहीही झालं, कुठल्याही परिस्थितीत आमचं लग्न झालं तरीही मी त्यांची बायकोच असणार आहे आणि त्यांना सांभाळून घेण्याची जबाबदारी माझ्यावर असणार आहे. म्हणून देवी आई, मला सारंग सरांना सांभाळून घेण्यासाठी ताकद दे आणि सारंग सरांचं चुकीचं पाऊल पडू नये म्हणून मी त्यांना योग्य मार्ग दाखवते. सावली प्रार्थना करते आणि पुन्हा तुळशीची पूजा करते. तर इकडे सारंग किचनमध्ये येतो. सारंग किचनमध्ये बघतो तर तिथे सावली नसते. तो लिंबू पाणी बनवून घेतो. त्याचं डोकं खूप जड झालेलं असतं. तो लिंबू पाणी पित असताना त्याचं लक्ष विठ्ठलाकडे जातं. तो खिडकीतून बाहेर बघतो तर सावली तुळशीची पूजा करताना दिसते. सारंग मनात विचार करतो आणि म्हणतो, काल रात्री काय झालं मला काहीच का आठवत नाहीये? काल रात्री मी घराबाहेर होतो एवढंच आठवतंय, पण त्यानंतर मी घरात कसं आलो? कुणी मला घरात आणलं? सारंग खूप विचार करतो आणि सावलीजवळ येतो आणि तो सावलीला म्हणतो, काल रात्री तू मला माझ्या रूमपर्यंत पोहोचवलं का? सावली गप्पच असते. ती विचार करत असते की आता यांना काय उत्तर द्यावं. सारंग म्हणतो, मला सांग, तू पोहोचवलंयस का मला रूमपर्यंत? सावली म्हणते, हो. सारंग विचारतो, आणि काल तू गाणं गात होतीस? सावली त्याला काहीच उत्तर देत नाही. सारंग पुन्हा विचारतो आणि तो म्हणतो, तुला कळतंय का मी काय विचारतोय? तू गाणं गात होतीस का? सांग मला, तू गाणं गात होतीस का हे विचारतोय मी तुला. सावली म्हणते, नाही, तुम्हाला तुमच्या रूमपर्यंत मी पोहोचवलं आणि निघून आले. सारंग म्हणतो, मग गाणं तू गायलस? सावली म्हणते, नाही. सारंग तिला ओरडत असतो आणि तो म्हणतो, तुला किती वेळा सांगितलंय तू माझी मदत करायची नाहीयेस, मग तू माझी मदत का केली? तुला सांगितलं होतं ते ऐकायला नाही आलं का तुला? माझी मदत करायची नाही, यापुढे प्लीज माझी मदत करू नको. अगदी माझा जीव जरी गेला ना तरी तू मदतीसाठी यायचं नाही. असं म्हणून सारंग तिथून जात असतो. सावली त्याला थांबवते आणि ती म्हणते, सारंग सर थांबा ना प्लीज, मला बोलायचंय तुमच्याशी. सारंग म्हणतो, मला काहीही बोलायचं नाहीये तुझ्याशी. सावली म्हणते, मला माहिती, पण आज मी जे काही बोलतेय ना ते तुम्हाला ऐकावंच लागेल. मला माहितीये आपलं लग्न ज्या परिस्थितीत झालंय ना त्या परिस्थितीत तुम्ही मला बायको म्हणून मानत नाही, पण अहो कितीही झालं ना, काल ज्या अवस्थेत तुम्ही आलात त्या अवस्थेमध्ये मला तुम्हाला पुन्हा बघायचं नाहीये. मी पाहिलंय ना तुम्हाला, अप्पूच्या वेळेस, बाबांच्या वेळेस तुम्ही कसे मदतीला धावून आला होतात. अहो किती छान वागत होतात तुम्ही.
तुम्ही कसे आहात, तुमचा स्वभाव कसा आहे ना हे मला चांगलंच माहिती, पण काल जे तुम्ही जे काही वागलात ना ते बघवलं जात नव्हतं. सारंग सर, अहो तुमच्या खांद्यावर या घराची जबाबदारी आहे आणि तुमच्या आईचा तरी विचार करा ना. तुमच्या आईला तुम्हाला असं बघवलं जाईल का? सांगा सारंग सर, तिलोत्तमा मॅडमला हे सगळं बघवलं जाईल का? त्यांची अवस्था काय होईल याचा तरी विचार करा ना. मान्य आहे तुमचं त्या अस्मीवरती प्रेम होतं, पण अस्मी विश्वासघातकी निघाली म्हणून तुम्ही एवढा त्रास करून घेणार का? एवढं दुःखात बुडून जाणार? सारंग सर, अहो तुमच्या आयुष्यात फक्त ती नव्हती, इतर लोकही आहेत. त्या सगळ्यांचे आयुष्य तुमच्यावरती अवलंबून आहेत. मग त्या खोटारड्या मुलीसाठी तुम्ही का स्वतःला त्रास करून घेताय? माहितीये तुमच्या आईने सांगितलंय तुमच्या आईला बरं वाटावं म्हणून तुम्ही असं वरवर दाखवताय की मी किती सुखात आहे, पण आतून तुम्ही खचलायत ना. सारंग सर, अहो असं वागू नका. मी तुम्हाला पाहिलंय, मला माहितीये तुम्ही खंबीर आहात. एवढी मोठी कंपनी तुम्ही सांभाळता, मग आयुष्यातला एवढा विश्वासघात तुम्हाला सहन होत नाहीये. सारंग सर, अहो कोणाचा विश्वास तोडू नका. अहो तिलोत्तमा मॅडमचा सुद्धा विश्वास सोडू नका. हातात हात धरून तुम्ही पुढे चालत राहा, तुमची भरभराटच होईल. त्या मुलीला विसरून जा. विसरता येत नसेल तर सोडून द्या, पण हे कालच्यासारखं असं काही वागू नका तुम्ही. अहो तुम्ही खंबीरपणे उभं राहायला हवं, कारण खूप जण तुमच्यावर अवलंबून आहेत. मला माहितीये मी तुमची बायको नाहीये, तुम्ही मला बायको मानत नाही. बायकोचं स्थान मला तुम्ही कधी देणार नाहीये आणि मी तुम्ही मला बायकोचं स्थान द्यावं म्हणून मी हे सगळं बोलत नाहीये. तुम्ही एक चांगले व्यक्ती आहात आणि तुम्ही वाईटाच्या मार्गावर चाललायत हे मी नाही बघू शकत. म्हणून सांगते, पुढच्या वेळेस असं काही करताना तुमच्या आईचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आणा. त्यांना काय वाटेल ना याचा विचार करा. त्या विश्वासघातक्या मुलीसाठी तुम्ही स्वतःच्या आईला दुखवाल का याचा विचार करा. त्यांची अवस्था काय होईल याचा विचार करा आणि यापुढे असं काही करू नका. काल जे काही झालं ते मी कुणालाही सांगणार नाही आणि हो, यापुढे असं काही करू नका. आता मी बोलताना काही कमी जास्त बोलले असेल तर मला शिक्षा द्या, मी भोगायला तयार आहे. सारंग काहीच न बोलता तिथून निघून जातो आणि सावली विचार करत असते. तर इकडे सावलीच्या घरी सगळेजण कामं करत असतात. तेवढ्या जयंती तिथे येते आणि ती सगळ्यांना टोमणे मारायला लागते. हे एवढे एवढूसं विकून काय दोन पैसे येणार आहेत का असं बोलत असते. अपू म्हणतो, वहिनी अगं आमचे सर म्हणतात थेंबे थेंबे तळे साचे. जयंती म्हणते, हो का, तळ साचलं आणि त्यातलं पाणी माझ्या नाकापर्यंत आलं ना तेव्हा मला सांगा, मी त्या दिवसाची वाट बघते. हे काहीच सांगणार नाहीयेत. सगळे तिच्याकडे दुर्लक्ष करतात आणि आपल्या कामाला लागतात. तर इकडे सावली किचनमध्ये काम करत असते आणि सारंग ऑफिसला जात असतो. ड्रायव्हर त्याच्या मुलाशी बोलत असतो. ड्रायव्हर म्हणतो, बाळा मी येणार आहे तुझ्या गॅदरिंगला आणि येताना तुझ्यासाठी छान सरप्राईज सुद्धा घेऊन येणार आहे. सारंग हे सगळं बोलणं ऐकतो. सावली सारंग आणि ड्रायव्हरला वरून बघत असते.
सारंग म्हणतो, ड्रायव्हर दादा, तुम्ही गॅदरिंगला जाणार म्हणत होतात ना, खोटं बोललात का? अहो, तुम्ही मला ऑफिसला घेऊन गेलात तर गॅदरिंगला कसं काय जाणार? जा तुम्ही गॅदरिंगला, मी आहे ना, मी जातो ऑफिसला. सारंग चाव्या घेतो आणि ड्रायव्हरला पाठवून देतो. सारंग समोर बघतो तर तिकडे सावली उभी असते. सावली स्माईल करत सारंगकडे बघत असते. सारंग कारमध्ये बसतो आणि तिथून निघून जातो. सावली आपली कामं करत असते. तर इकडे तिलोत्तमा सारंगच्या रूम मध्ये येते. ती सारंगला आवाज देते पण सारंग तिथे नसतो. तिलोत्तमा म्हणते, वा, रूम अगदी टापटीप आहे, पण सारंग नाहीये, कुठे गेला असेल? तिलोत्तमा सारंगला आवाज देते आणि ती हॉलमध्ये येते. तिला वाटतं की सारंग हॉलमध्ये असेल. तिलोत्तमा खाली येते. चंद्रकांत, नील तिथेच बसलेले असतात. सावली त्यांना चहा आणून देते. तिलोत्तमा चंद्रकांतला विचारते, सारंग कुठे? त्याच्या रूम मध्ये नाहीये. चंद्रकांत म्हणतो, नाही माहिती. नील विचारतो, सावली अगं सारंग कुठे? तिलोत्तमा हसायला लागते आणि ती म्हणते, नील कुणाला विचारतोयस, हिला? सारंग काही हिला सांगून जाणार आहे का? काहीही. सावली म्हणते, सारंग सर ऑफिसला गेलेत, सकाळी उठल्या उठल्या गेलेत. तिलोत्तमा विचार करते आणि ती मनात म्हणते, सारंगने हिला सांगितलं, एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा काल तो हिच्याशी बोलला. ती सावलीकडे बघतच राहते. तर इकडे सावलीच्या घरी सगळेजण काम करत असतात आणि जयंती त्यांना टोमणे मारते. तेवढ्यात गावातले काही लोक तिथे येतात. सगळेजण तिथे बसतात आणि गप्पा मारत असतात. जयंती सगळ्या लोकांना टोमणे मारत असते आणि काय काम आहे ते विचारते. त्यातला एक माणूस सांगतो की आपल्या गावात हरिनाम सप्ताह ठेवलाय, त्यामध्ये प्रमुख पाहुणा म्हणून आम्हाला तुमच्या जावयाला म्हणजे सारंग मेहेंदळेंना बोलवायचे, म्हणून म्हटलं की तुम्ही बोलवाल का? जयंती म्हणते, तुम्हाला काय वाटतंय, सारंग मेहेंदळे असंच तोंड उचलून येतील का? ते सारंग मेहेंदळे आहेत, असं कुठल्याही कार्यक्रमाला येत नाहीत. सगळेजण एकनाथकडे बघायला लागतात. तर इकडे तिलोत्तमा म्हणते, सारंग आणि सकाळी सकाळी ऑफिसला, आणि तुला बरं सांगून गेलाय तो. सावली म्हणते, नाही मला नाही सांगितलं त्यांनी, पण मी जाताना पाहिलं होतं. तिलोत्तमा म्हणते, बघितलं ना हो, काय गुण आहेत तुमच्या सुनेचे. तिला सांगितलं होतं सारंगने स्पष्ट शब्दात की तू माझ्या जवळ यायचं नाही आणि माझ्यापासून लांब राहायचं, तरी पण बघितलं ना कशी करते ती, पुढे पुढे येते. बघा गुण बघा हिचे काय आहेत ते, असं म्हणून तिलोत्तमा तिथून निघून जात असते. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा अगं चहा तरी घे. तिलोत्तमा म्हणते, नाही मला नकोय, चहा कोणी बनवलाय माहितीये ना? चंद्रकांत म्हणतो, हो सावलीने बनवला, पण का? तिलोत्तमा म्हणते, तिने बनवलंय ना म्हणून मला नकोय, असं म्हणून तिलोत्तमा तिथून निघून जाते. सावलीला वाईट वाटलेलं असतं. चंद्रकांत तिच्याकडे बघतो आणि तिला म्हणतो, ठीक आहे राहू दे, एक ना एक दिवस ती चहा नक्कीच घेईल. सावली विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.